नमस्कार, मी अमृता कदम. स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत. स्पीड न्यूजमध्ये आपण घेणार आहोत वेगवान बातम्यांचा आढावा. शिवसेनेचे शिरूर मावळचे उमेदवार बदला, भाजपाचे दोन्ही आमदार आक्रमक. शिवसेना भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये समन्वय साधण्यासाठी दोन दिवसापूर्वी चाकुर्डीत झालेली दोन्ही पक्षांची मनोमिलन बैठक अयशस्वी ठरली. आमदार लक्ष्मण जगताप आणि महेश लांडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत भोसरी व चिंचवड विधानसभा मतदारसंघातील नगरसेवकांची बैठक भाजप शहर कार्यालयात सोमवारी पार पडली. शिवसेनेने भाजपवर केलेल्या टीकेबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा दोन्ही मतदारसंघातील उमेदवार बदलावेत अशी मागणी या बैठकीत करण्यात आली. त्यामुळे युतीपुढे पेच निर्माण झाला आहे. आज पुन्हा बैठक होणार असून त्यावेळी अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. लग्नात आहेर नको पण सुजय विखेला मत द्या. पारनेर तालुक्यातील निघोजच्या फिरोज शेख या तरुणाने त्याच्या लग्नपत्रिकेतून सुजय विखेसाठी मतं मागितली आहेत. येत्या एकतीस मार्च रोजी फिरोज आणि मोसिना या उच्चशिक्षित जोडप्याचं लग्न होणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचे अहमदनगरचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्यासाठी एक तरुणाने त्यांच्या लग्नपत्रिकेतून मतं देण्याची मागणी केली आहे. लग्नात आहेर नको पण सुजयला मत द्या असं स्पष्टपणे शेख कुटुंबाने पत्रिकेत सर्वात शेवटी लिहिलं आहे. ही पत्रिका सध्या चर्चेचा विषय बनली आहे. खारघरमध्ये शेकापला खिंडार, राष्ट्रवादीच्या उमेदवाराला फटका. एकेकाळी पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या रायगड जिल्ह्यातील शेकापचे बुरुज ढासळू लागले असून पनवेल मतदारसंघातील कामोठे ग्रामपंचायतीतील शेकापचे चाळीस पदाधिकारी आणि विद्यमान नगरसेविकाच्या पतींनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे शेकापला मोठे खिंडार पडल्याचे चित्र आहे. आजोबा नातवंडांसमोर मुके मुके, आशिष शेलारांचा पवारांना काव्यमय टोला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी कवितेतून टोला लगावला आहे. शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीतून घेतलेली माघार, पार्थ पवार यांना देण्यात आलेली उमेदवारी यावरून त्यांनी चिमटा काढला आहे. त्यासाठी त्यांनी दिवंगत कवी मंगेश पाडगावकर यांच्या कवितेचा आधार घेतला आहे. आजोबा नातवंडांसमोर मुके मुके, आजोबांच्या डोळ्यासमोर आता राजकीय धुके धुके असा टोला शेलार यांनी लगावला आहे. उर्मिला मातोंडकर दिल्लीत दाखल, आज त्यांचाही काँग्रेस प्रवेश. रंगीला गर्ल अभिनेत्री उर्मिला मातोंडकर या आज काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी यांच्या उपस्थितीत काँग्रेस प्रवेश करणार आहेत. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी मिळणार असून त्यांची लढत भाजपाचे विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांच्याबरोबर होणार असल्याचे संकेत सूत्रांनी दिले आहे. अलिबाग तालुक्यातील अनंत गीतेंना एकवीस हजाराच्या वर मताधिक्य देणार. रायगड येथील अलिबाग तालुक्यातून शिवसेना भाजप युतीचे उमेदवार अनंत गीते यांना एकवीस हजाराच्या वर मताधिक्य मिळवून देणार असून पुन्हा गीतेंना संसदेत पाठवणार असा निर्धार अलिबाग येथे शिवसेना भाजप पदाधिकारी यांच्या झालेल्या संयुक्त बैठकीत करण्यात आला. अठ्ठावीस मार्च रोजी युतीचे उमेदवार अनंत गीते हे उमेदवारी अर्ज भरणार असून युवा नेते आदित्य ठाकरे उपस्थित राहणार असल्याची माहिती सुरेंद्र म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली. नितीन गडकरी आणि सुषमा स्वराज यांचा व्हिडिओ व्हायरल.
नेटकऱ्यांचा कमेंटचा पाऊस. आगामी लोकसभा निवडणुकांचे रणशिंग फुंकले गेले. प्रचारसभा आणि भव्य रॅली यांना सुरुवात झाली आहे. एकीकडे काँग्रेसकडून मोठमोठ्या घोषणा केल्या जात आहेत, तर आगामी निवडणुकीत जिंकण्यासाठी भाजपचा देखील मास्टर प्लॅन रेडी आहे. अशातच दिल्लीतील भाजपच्या कार्यालयातील एक व्हिडिओ ऐन इलेक्शन फीवरमध्ये चांगलाच व्हायरल होत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सुषमा स्वराज यांचा आशीर्वाद घेतानाचा हा व्हिडिओ आहे. भारतीय तंत्रज्ञाची तेजस्वी कामगिरी. एकीकडे भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत आणि भारतीय दलाला त्यांच्या भांडणात ओढत आहेत. राफेल आणि हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड यांच्यावरून एकमेकांच्या उखळ्या पाखळ्या काढत आहेत. दुसरीकडे भारतीय तंत्रज्ञ जगाच्या बाजारात आपल्या कर्तृत्वाचा झेंडा रोवत आहेत. मलेशियासारख्या चीनच्या शेजारी देशाने भारताच्या स्वदेशी बनावटीच्या तेजस विमानांची खरेदी करण्यात स्वारस्य दाखवले आहे. मलेशिया सरकार आपल्या वायुसेनेसाठी जगातील सर्वात हलके सुपरसोनिक लढाऊ विमान तेजस विकत घेऊ इच्छित आहे. खालापूरमध्ये लग्नाचे आमिष दाखवून तरुणीवर अत्याचार. रायगड येथील खालापूरमध्ये तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिचे लैंगिक शोषण करून लग्नास नकार देणाऱ्यास पोलिसांनी अटक केली आहे. पीडित तरुणीचे सचिन मोहिते वय चोवीस, राहणार परळी सुधागड यासोबत आठ महिन्यापासून प्रेमसंबंध होते. लग्नाचे वचन देऊन तो तिच्यावर वेळोवेळी अत्याचार करत असताना तरुणीने लग्नाचा तगादा लावल्यानंतर सचिनने तिला आईवडिलांना भेटण्यासाठी खालापूर येथील शिवाजी चौकात बोलावून तिला जीवे ठार मारण्याची धमकी देत तिला मारहाण केली. घाबरलेल्या तरुणीने सर्व प्रकार फोनवरून घरी सांगितल्यानंतर पोलिसात तक्रार दाखल दाखल केली. सचिन मोहिते विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. भारताने घडवला इतिहास, अंतराळात पाडला उपग्रह. भारताने आपल्या महत्त्वाकांक्षी मिशन शक्ती अभियानांतर्गत क्षेपणास्त्राद्वारे उपग्रह पाडण्यात यश मिळवले असल्याची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्राला उद्देशून दिलेल्या संदेशाद्वारे दिली आहे. अंतराळात अशा स्वरूपाची कामगिरी करणारा भारत हा चौथा देश ठरल्याची माहिती मोदींनी दिली आहे. ही मोहीम कोणत्याही देशाविरुद्ध राबवलेली नसून ती भारताच्या सुरक्षेसाठी राबवली असल्याचे स्पष्ट केले आहे. आम्हाला जगात शांतता कायम ठेवायची असून आमचा युद्धाचा अजिबात हेतू नसल्याचेही ते पुढे म्हणाले. येत्या रविवारी बँका सुरू राहणार. एकतीस मार्चला देशातील सर्व बँका सुरू राहणार आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने सरकारी व्यवहार करणाऱ्या सर्व बँकांना रविवारी बँक सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. एकतीस मार्चला चालू आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि याच दिवशी रविवार येत आहे. यामुळे सरकारी व्यवहार करणाऱ्या सर्व बँकांना आपल्या शाखा सुरू ठेवण्याचे निर्देश आरबीआयने दिले आहेत. कर्जत तालुक्यातील अत्यंत प्रतिष्ठेच्या असलेल्या किरवली ग्रामपंचायतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सत्ता खेचत शिवसेनेने भगवा फडकवला. या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी संतोष सांबरे यांनी त्यांचा सरपंचपदाचा पदभार स्वीकारला असून बिपिन बडेकर यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे. सरपंच व उपसरपंच यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी सभापती प्रदीप ठाकरे, युवा नेते संदीप बडेकर उपस्थित होते.
अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार व खून प्रकरणी नराधमास जन्मठेप. कर्जत तालुक्यातील दामद येथील अल्पवयीन विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार करून त्याचा खून करणाऱ्या आरोपी सलमान सलीम नजे यास अलिबाग येथील सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. या कामी सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट प्रसाद पाटील यांनी काम पाहिले.